नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? आज आपण फिश करी बनवणार आहोत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घोळ माशाचं कालवण कसं बनवायचं ते बघूया. कालवण करण्यासाठी घोळ माशाचे तुकडे स्वच्छ धुवून घेऊया. त्यामध्ये पाव चमचा हळद, प्रत्येकी एक चमचा धणे पावडर, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, दीड चमचा आलं लसूण मिरची पेस्ट मिक्स करूया आणि वीस मिनिटे झाकून ठेवूया. वाटण करण्यासाठी एक वाटी ओला नारळ मिक्सरला बारीक वाटून घेऊया. यामध्ये मी काहीही मिक्स केलेलं नाहीये, फक्त खोबरं वाटलेलं आहे. तीन मोठे चमचे तेल कढईत गरम करून त्यावर लसूण फोडणीला देऊया. लसूण थोडा जास्त घ्यायचा आहे. लसणाचा रंग बदलल्यानंतर त्यावर मच्छी फोडणीला देऊन पाणी न घालता एक वाफ काढून घेऊया. हलक्या हाताने मच्छी ढवळून घ्यायची आहे. ओल्या नारळाचं वाटण मच्छीला लावून चांगलं परतवून घेऊया आणि परत दोन मिनिटे वाफ काढून घेऊया. एक ग्लास पाणी आणि चिंचेचं कोळ घालून मंद आचेवर आपल्याला कालवण शिजवून घ्यायचंय. रस्सा तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. कालवणामध्ये तुम्ही चिंचेऐवजी कोकमही वापरू शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हा रस्सा बनवला आहे, तर नक्की करून पहा ही रेसिपी. आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.